वेस्टही जाणार नाही, पाण्याची पातळी पण वाढायला मदत होईल. जर पाणी असं झाडांमध्ये जर पडत राहिलं तर पाणी जेवढं पाहिजे ते तेवढं पाणी शोषून घेईल आणि बाकीचं पाणी जमिनीमध्ये मुरायला सोपं जाईल. म्हणून ह्या ज्या पद्धती आहेत ह्या पद्धती आपल्याला आपल्या गावामध्ये सांगायच्या आहेत. त्यानंतर आपण मगाशी आता आपण आपल्या गावाकडे येऊया, ठीक आहे. आता गावामध्ये आपल्या किती घरं आहेत? गावामध्ये किती घरं आहेत आपल्या? एखाद्या आ?
285. 285.
पाण्याचा अपव्यय करून आपण आपली जे साधन संपत्ती आहे, ही जी साधन संपत्ती आहे ही टिकून ठेवायची आहे. आपण आपल्या गावावर येऊया. आपल्या गावामध्ये एक छोटस आपलं गाव घेऊया. प्रत्येकाला आपापल्या गावामध्ये ही प्रक्रिया करायची आहे, ठीक आहे. एक गाव आहे आपलं, उदाहरण पकडू, 300 कुटुंब आहे आपल्या गावामध्ये. 300 कुटुंब आहे. 300 कुटुंबापैकी प्रत्येक घरामध्ये 4-5 व्यक्ती आहेत, आहे की नाही? प्रत्येकाला किती लिटर पाणी लागतं?
55.
55 लिटर. जर समजा आपण 300 शोषखड्डे केले का, प्रत्येक घरी एक शोषखड्डा, 300 शोषखड्डे केले, हजारो लिटर पाणी जमिनीमध्ये मुरत आणि आपली पाण्याची जी पातळी आहे ही पाण्याची पातळी वर येईल, आहे की नाही? त्यानंतर आपल्याला दुसरं आहे झाडे, झाडे लावायची आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं झाडं कोणती लावायची आहे आपल्याला, की ज्याची मुळं खोलवर जाते आहे ते झाडे लावायची. ती झाडं हजारो लिटर पाणी शोषून ठेवतात. बारामाही पाणी देतो का आपण त्यांना? नाही देत, आहे की नाही? तर म्हणून मग ते झाडं, मग आता कधी लावायची ती झाडं? प्रश्न पडतो ना, पावसाळ्यातच लावायची का? पावसाळ्यातच झाड लागते का? झाड जर लावतो म्हटलं तर बाराही महिने झाड लागते. मग झाडं लावत असताना मग आपली आई आहे, आपली आई जर समजा मरण पावली म्हणजे किती दुःखाची गोष्ट असते. तिची आठवण म्हणून आपण एक 13व्याला, 14व्याला किंवा आणखी काय कार्यक्रम आहे तिचा, आई आहे, बाबा आहे, सासू आहे, सासरे आहे.